तुला बघितलं का मला हसायला यायला लागलं हो.
काय झालं डेपुटी हसायला? कुठं काही लागलं का तोंडाला?
हसायला कपड्याला काय नाही लागलं, नाही तोंडाला नाही लागलं, तो याला डाग लागला आता.
तोंडाला लागलं काही? अहो कशाला डेपुटी सांगा ना, पुशितो ना मी राव, हसू नका राव.
अरे काय लोक कसे फोटो काढते आणि तू कसे फोटो काढतो. लोक निसर्गरम्य ठिकाणी जातात फोटो काढायला आणि तो हे फोटो बघितले हसू हसू मारायचे बाहेर अख्ख्या गावात तो या फोटोचा प्रचार झालाय.
मग फोटो मी कुठं काढले फोटो?
हा ते नाही का असे? अरे जरा सुधरा रे, जरा सुधरा, फोटो नीट काढा.
असे फोटो कोणी काढले
हा
मला सांगा ना नेमकं कोणी काय, मला काही कळणार. तुम्ही असं कोट्यात कोण बोलताय?
असं ना, ऊसात काय करत होता तू? ऊसात काय करत होता बिगर पाण्याचा?
तुम्हाला कोण म्हणलं?
कोण कायला म्हणायला पाहिजे, जाल्याने अख्ख्या गावात फोटो दाखवून राहिलाय.
काय सांगता?
हा मागून काढलेत, वेगवेगळ्या अँगलनी फोटो काढलेत आणि तो बी पोच दिलेत खुशाल.
अयो
हा हा अरे मुळे त्याचा त्रास आहे, पण लोकाला कशाला फोटो दाखवून त्रास करतो मुळे त्याचा.
पोत कशाचे दिले डेपुटी मुळे त्रास नाही वय मला.
हा
जाल्या मा
अरे सुधरा सुधरा, बापरे ते फोटो जरी बघितले आ
आईला या जाल्याच्या मला म्हणलं फोटो नाही काढी, फोटो काढून गावात दाखवतो काय, बघावंच लागेल त्याला.
श्याम इकडे इकडे इथं बस बस बस.
तुम्हाला बी कळलं काय?
अयो अयो श्यामा, लोक देवस्थानला जात्यात, फोटो काढित्यात, पूजा करतानी, आंघोळ्या करतानी. अरे तू कोणता फोटो काढा? अरे काय करावा श्यामा, दाढीला काय दाढीला काय.
अहो अण्णा नका हसू राव तुम्ही.
ओ अरे
मी काढले काय ते फोटो? त्या नालायक ती भेंद्री जाले त्यांनी काढून सगळ्या गावाला दाखिले.
अरे पण तू काय झोपला होता का फोटो काढू सर? संडास करतानाची फोटो कसं वाटत आई ग, आयो ये श्यामा अरे
बसणार नको तुमच्या पैसे तुम्ही ना.
अरे ओ काय करणार?
आता नका बॉम्बा मारू ना, झालं ते झालं. आता मला ते जाल्याला पाहू द्या आधी, कुठे कुठं गेलाय, कुठं कुठं टाकिले काय माहिती फोटो.
अयो धन्य रे भो धन्य तुई पार पार वाटोळ केलं गड्या श्यामा, तो पार चव घातली येड्या. आणि काय आपल्या गावात चव जाईल ना तुझ्या, आपल्या गावाचं नाव वेशीला टाक.
नका ना ओरडू आता, गावाला जागा करता.
अयो
जाल्याला कुठं शोधावा आता, कुठं ना करून ठेवा गावात येईन.
ओ शामराव,
अहो भाऊसाहेब मी नंतर येतो ना राव, मला लई गडबड आहे राव.
अहो काय चाललेलं तुम्ही गावात?
काय झालंय
अहो सगळी चव घालायची कामं चाललेली तुम्ही.
आता? मी काय चव घातली गावाची?
अहो काय चव घातली म्हणजे आपल्या गाव एवढं हागणदारी मुक्त केलंय आणि तुम्ही कुशाला असे फोटो टाकता, पोस्ट देता.
तुमच्यापर्यंत आले का फोटो?
अहो सगळ्या गावात सगळ्यात आधी संडास तुम्हाला बांधून दिले आम्ही, आणि तुम्ही असं करता म्हणलो कसं करायचं?
अहो भाऊसाहेब काय आता संडास काय वावराने घेऊन हिंडायचं का आम्ही?
अहो तसं नाही, पण जिथं असेल तिथं बसा ना.
आणि तुम्ही मला सांगतो, जर हे फोटो महाराष्ट्र शासनापर्यंत जर गेले आणि तिथून जर उद्या काही झालं, तुमच्यावर दंडात्मक कारवाई करावं लागेल मला नियमाने.
हो भाऊसाहेब, तुमचा दंडन ते कारवाई राहू द्या, नंतर मला त्या जाल्याला पाहू द्या, त्यांनी गावात सगळीकडे पसरले ते. तुम्ही नंतर बघा तुमचं काय ते, मला लागा सांगू.
हा नको गोळ्या नको, घ्या खाऊन पोरांनो खा. श्याम्या, मला वाटलं तू वर वर गोरा आहे, आयला, तू तर खालून वरून गोरा रे.
काय राव सदा भाऊ, काही म्हणता राव तुम्ही?
काय काय, अरे तोंड आपलं आहे, ती कुठे बी उघडावा का ती ती तिथं कुठे आडुशाला जाऊन करायचं ना. बरं केलं तर केलं, फोटो काढून पर इतकं व्हायरल करीत येत का? अरे फोटो काढलं तर काढला, पर झूम केला रे. जेवता जेवता बघण्यात आला, अर्ध्यात ताटवून उठलो, एवढं तर फार फोटो सुद्धा वासायला लागला.
हो काय सदा भाऊ, मी केलं का ते? ते जाल्याला अक्कल नाही काही, मला काय माहिती असं करीन आणि व्हायरल करीन म्हणून.
निर्मल गावचा पुरस्कार मिळाला होता. निर्मल हे थर्मल दिसायला लागल्यावर काय होईन, पुरस्कार माग घेईन शासन. जरा मनाची थोडी लाज लज्जा आब्रू काय ठेव. अरे लहानपणची वेगळे होते, बारीक होते, कुठे बी बसून करता येत होते. एवढं झालंय, सगळं दिसत आहे, फोटो तर यायनाच, पाठवतोय फोटो.
जाऊ द्या सदा भाऊ, ते भाऊसाहेब भेटले होते मला, ते म्हणले दंडात्मक कारवाई होईन होय.
दंडात्मक नाही, दंडात्मक कारवाई होईन. पोलीस नुसती कारवाई करून नाही, मागून सुजून टाकी देत, बाहेर बसताच येत नाही, कमोडवरच बसावं लागत. हा
तेवढं भाऊसाहेबांना सांगा ना तुम्ही मग, ते वरपर्यंत नका जाऊ प्रकरण ते.
माझ्या तर डोक्यात वेगळंच आहे.
ओ
नाही नाही, ती आहे ना डायरेक्ट आपण आहे ना टीव्ही टाकू, म्हणजे कार्यक्रमच होईल.
आयला काय सदा भाऊ तुम्ही बी काही बोला तर राव.
आईचा भोर्यावाला नो.
आजी जाल्या पाहिला का? आयला कुठं गेला काय नाही भाऊ, जाल्या बाई इथं घाला बा मला.
ए आदरे,
ए ठीक आहे, इकडे इकडे. काय म्हणला तू?
कोणाला?
तू आता काय म्हणला ना काहीतरी जात जाता?
नाही. ए आदरे,
तूच म्हणतोय आग्र्याने मला म्हणतो, मी नाही म्हणलो, तो आज आवाज येतो.
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे मी ऐकलंय माझ्या कारणी. म्हण बरं तू एकदा.
ए आदरे,
बघ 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 बघ. हा माझ्या तोंड मला हागरे म्हणतो, दात काढितो.
नाही पाठी माग म्हणतो मग.
ए बस करी सुस्ती काय तुला? हा आई माझ्या पाया खालची जमीन सरकली, अख्ख्या गावात बोबाटा झालाय. ते जालेला एक उद्योग नाही.
मग उसात जाता.
ऐका ऐका ऐका,
एक नंबर तर पोच जाता तुमच्या, मला पण आले फोटो. एक नंबर अशी अशी येत
अशी लात घालीन ना कमरतोय मी. हा ऍक्टिंग करून दाखवतो का मी? अरे हा
मला शेवटची लय भारी आवडली होती मला.
घालीन ना त्या काळात लादतोय. आईला हे जाल्या कुठं तर जाल्या पाहिला का तो?
हा ते द्यायला सुधांना वहिनी तुमचे फोटो दाखवायला.
कुठे तो? हा
आता ते सुधांना वहिनी सुधांना वहिनी तुमचे फोटो दाखवले की असं असं रडतील तर रडता रडता असतील.
मला तर लय हसू येऊ राहिले.
तुला काय करायचंय हस्त्यांकर अडत्यान इथे मग काय चाललंय तुला काय माहिती रे?
पण तुमचं
सुगंधाबाईला फोटो दाखिलो, अवघडच आहे बुवा आता माझं होतं.
दार बंद होईल ना आता जायचं.
अरे तू गपना, मी पाहत होती झाले कुठे आधी मला पाहावं लागल.
ए, आले रे.
तुझ्या बघतो तुला नंतर मी, थांब. आईला या जाल्याने लय उद्योग वाढून ठेवला भाऊ माया मागत. गावात बी लोक नावं ठेवायला लागले आता. बरं झालं सुगंधा घरी नाही ते, नाही तर या जाल्याने तर कुठानाच केला असता. रानात गेली असली जाल्या रानात जायला बसलाय, मला जावाच लागन पटापटा.
ए, आगरे!
ओ
काय रे?
काय डेपुटी, अहो गावात लहान लेकरी लेकरी चिडते मला, तुम्ही चिडायला लागले का? काऊन चेष्टा करता बाई?
अरे बाबा मी बोललो का काय? मी आपला गप वाटायला चाललोय, तुला काय ऐकू आलं?
तुम्ही म्हणले नाही का मला आता हागऱ्या?
काय येडा आहे काय? मी कशाला तुला आग्रे म्हणू? तू काय आग्रे आहे काय? तू गावातला आग्रे आहे काय? तू येड्या येऊन करतो काही पण.
अहो डेपुटी किती वेळा म्हणता राव,
नाही रे बाबा, माझ्या तोंड तुझ्याशिवाय कधीच वाईट शब्द निघणार नाही श्यामा. <laughs> येऊ का?
काय राव तुम्ही?
तुला कसं ऐकू आलं तर? ए आग्र्या असं असं म्हणन का मी कधी?
ऐका ऐका,
कधीच मानणार नाही तुला. ए आग्र्या चल
ओ डेपुटी नका राव चेष्टा करू राव. नाही नाही म्हणता म्हणता चार वेळा म्हणले राव तुम्ही.
मग नीट वाग ना. असं कशाला का वाटाच्या कडेला बसतो? जर आतमध्ये बसावा मग लोक मानणार नाहीत. हा हा जाऊ का?
आता जगा वेगळा मीच आहे का? हा काय कोणाला होतच नाही.
बरं बरं, राग नको मानू. तो फोटोच बघून येऊ का?
न काय नको मला टाळी बी.
ए आग्र्या,
अहो आईला काय राव माणसाने तू सोड. काय काय तुमच्या आता आता थांब थांब, कोणाचे किडे येते हे? हा पहिला गावात जगणं मुश्किल झालंय मला तर.
दळण दे म्हणलं त्या गिरणीवाल्याला, त्यानं दळण नाही दिलं मला. आता पारावच कुणाला तरी ना बघतो मी.
जाल्या बरं झाला आला. जाल्या जाल्या थांब, जाल्या थांब थांब जाल्या थांब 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 जाल्या.
ए अरे ए अरे
जाल्या तू थांबा.
अरे काय आरडाओरड?
ए
खाली खाली
अरे श्याम्या झालंय काय?
काय लहान आल्या पोरांनी चाललंय रे?
ए अरे काय आरडाओरड आहे? अरे का मारितो ये पर्या
काय झालं?
चल,
कोण मारतो?
का मारितो?
काय आलंय?
बस खाली खाली बस बोऱ्या.
खूप आणतो म्हणजे हा तू तू माझ्या शिस्तीतला हाण तुला मी काय फोटो काढून गावात सगळं माहिती चव घातली.
काय झालं?
असं तो काय दात काढून तू
लहानपणी नांगा पुंगा हिंडायचा तू तावा.
अरे मग जरा आड बाजूला बसायचं ना, फोटोत येणार नाही असा. याच्या कॅमेऱ्यात आला काढला असेल फोटो.
आणि मला काय म्हणू सदा भाऊ, वेगवेगळ्या पोजनी फोटो काढतो तरी गप्प बसला. याला कळायला पाहिजे ना काही. हा?
दात नको काढू तू. अहो मला काय माहिती होतं का ते फोटो काढतोय म्हणून? मग आपला जीवाला मग आपला त्रास मुळे मग कसा बसा बसलो होतो. हा
अरे मग नजर टाकी जा,
कुत्र येऊन ये ना नको तिथं धरी.
धरी ना तेवढं होईल एखाद्या बाहेरला.
आलं भाऊ सदा भाऊ तुम्हाला तर तेवढंच आहे नुसतं.
अरे मग ते फोटो काढूस तर झोपला होता का तू?
तुला मी सोडणार नाही झालं तुला.
मी काय म्हणतोय, सासऱ्याचा नंबर आहे, सासऱ्याचा नंबर तुझ्याकडे पाठवतो का सासऱ्याला?
भांडू नका भांडू नका. अरे
जावई कसा दिसतो ते.
अहो गपाना राव डेपुटी, तुम्ही काय मस्करी लावली राव.
जावई नाही, सुगंधा तर याला अंगणात सुद्धा फिरकून द्यायची नाही. फोटो पाहिलाय
त्या बाहेर नाही टाकले तो फोटो.
नाही नाही, सासरवाडीला पाठीला सासराला हाकला
ती रे.
झाले मी टाकला थोबाड फोडून तो आता.
असं मला
अरे ऐका ऐका पोरा हो.
बरं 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 का बस काय नाही.
काय अहो काय नाही म्हणजे काय डेपुटी, अहो काय आता गावात इज्जत गेली राव मग.
अरे श्यामा,
अहो बारीक बारीक पोर त्याला हागरे म्हणायला लागले.
हाय का बाग म्हणू नका राव तुम्ही.
नाही पोरं म्हणते तुला हागरे.
ए सदा सदा हटकून चार
हाय का हाय का
हा मी कशाला म्हणा,
बारा ते शब्दावर, त्या शब्दावर जोर देतो आणि त्याला हे करतो बा. बरोबर नाही
याला फटकू का फटकू का?
बरं ए
अरे जाल्या श्यामा, अरे विज्ञानाने या गोष्टी करून दिल्यात मानवाच्या, अरे माणसाच्या कल्याणासाठी केलं नाही हे यंत्र, मोबाईल बिबाईल.
काय याच्या विज्ञानाने म्हणजे हे फोटो काढून राहते टाकायचे गावात.
तुम्ही असं करू नका दादा हो. अरे सुविधा आहे, त्याचा वापर योग्य करा. चुकीचं करायला लागले बरं का हे डेपोटी, याचं बरोबर नाही. ज्याला तर लईची आडपाटे. आणि ऐका ना, जवळचेच चुकीच्या गोष्टी व्हायरल करीत आहेत आणि बोबाट करीत आहेत आणि एकमेकाची चव घालीत आहेत.
हा चुकीच्या चुकीच्या व्हायरल करता. हा तेच गोळ लागलाय,
हे
अरे
चव घालते
बरोबर बोलले अण्णा तुम्ही.
काय जालू असं तुम्हाला कवर.
अण्णाचं बरोबर आहे. पण हे बघ, हे नाही ना बरं का अण्णा, फोटो नाही काढलेले.
हा
येणे काय केलं, हे दोघ जण बाहेर गेलते, हे कुठंतरी बसलं बाहेर आणि याने असं काहीतरी आपलं डुप्लिकेट क्लिक केलं, आलो याला वाटलं फोटो काढले म्हणून हे काय केलं, येणे आम्हाला सांगितलं असं आज झालंय. दादा आपण बसलो होतो बरं का, आम्ही म्हणलं जरा त्याची गंमत करू, वटण्यावर आणावं म्हणलं जरा कुठं बाहेर
याला ओढ निवान म्हणले.
असं झालंय काय?
बसत नाही नाही फोटो बिटो काय नाही.
म्हणजे फोटो नाही काढले होय.
तुला काय वाटलं, आम्ही 4-5 जण, भाऊसाहेब होते, मी होतो, ठीक होता, आम्ही 4-5 जण जरा तुला बनायचं, जरा तो जास्त मजा घ्यायची, पण तो एवढा सिरियस घेतला.
अशी कुठं माझ्या
अरे पण इथून पुढे तू उघड्यावर घाण नाही करायचा.
नीट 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 वाग बाबा, नीट वाग. तुला संडास दिले.
आणि
नाही, मला तेवढं डोकं आहे, मी कशाला पाठवून माझ्या मित्राची घालीन का मी?
पण सगळा सूत्रधार ह्योच बरं का, मजा करायला लावली नाही आम्ही म्हणलोच नाही तर.
चांगले तसं शान पोरग आहे जाल्या पण.
होय साधा
बघतो बघतो त्याच्याकडे डेपुटी मी नंतर ती बी माझ्या तावडी सापडून गावा ना गावा.
नाही श्याम्या, मला काय केलं माहितीये का ह्यांनी?
नाही नाही नको नको. आणि
50 रुपये दिले आणि म्हणले श्यामाच्या गावात असं कर म्हणून.
असं ना 50 रुपये दिकला वैरी तू.
हा
काय खरं
नाही दोघं लय अवघड आहे होय.
किती समजून सांगावं बा, कठाळा आला बा आपल्याला त्याले पोरांनी फार.
ते लहानपणीचे मित्र आहेत अण्णा बरं का, ते आता दिसते ना भांडताना, संध्याकाळी परत गळ्यात गळा घालते.
ते काय.
चला.
अवघड आहे राव दोघं बी, लय लंगडी दोघं बी.
अरे झाडावर ना चिमण्याला बसायच्या लहानपणी, तारीनीच काहीतरी केलेलं आहे. मी ना तारीच.
राम राम.
राम राम. कुठले?
फटकावाडीच आहे मी.
हा वय.
हा.
हा
आणि तुमचे डिप्युटी आलते ना आमच्या गावाला.
कशाला?
अहो आमच्या गावात एक मुलगी नांदत नाही, तिच्या सोयरिकेसाठी आले होते ते आमच्या गावात आज.
हा हा का?
हो, मलाच विचारलं होतं पत्ता त्यांनी त्या मुलीच घरचा.
हा हा या.
हा हा.
अयो जाल्या नांदत नाही म्हणजे तुझीच बायको काहीतरी कर पड. आता कसं होईल माझं? अण्णा सांगा तुम्ही.
अरे काय झालं जालू, काय झालं तुला रडाय बावड्या?
माझ्या बायकोचं लग्न आहे
यो अरे
तिला कशी लाज नाही वाटली? मी तिच्यासोबत 4-5 वर्ष राहिलं, माझ्याकडे तरी पैसा ना अण्णा तिने.
ज्याला दारू बिरू प्याला काय सांग, काय बोलतोय तू? अरे काय झालं, रडतो बी, बायकोचं लग्न काय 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 झालंय काय?
माझ्या बायकोच लग्न आहे, ती दुसरं लग्न करू राहिली.
ओ ज्याल्या, तुला हजार वेळा सांगितलं, किती टायमाला समजून सांगितलं, बायको का जात जा तिला नांदवायला आण. एकटी किती दिवस राहीन रे ती अशी?
अहो एवढे दिवस राहिले आणि आता मी तिला चढचढ म्हणत होतो, येत नव्हती. ती म्हणली मधले माणसं आण तरच येते, आणि मधले माणसं नाही अरे मग तिने लग्न करायचं ठरीला, आता काय करायचं?
बाबो आता रामा रामा रामा, अरे आता लय गोंधळ केला ज्याल्या तो. तुला सांगितलं कटाळलं सांगून, जा तिला नांदायला आण. अरे काय करावाच काय तुला, एकटा इथं राहिला, ती तिकडे किती वर्ष, 1.5 वर्ष झालं ना जवळजवळ तू गेला नाही. अरे बावळाटा मग दुसरं लग्न नाही करीत तर काय करीत ते जालू? अरे काय सत्यानाश करून ठेवला भाऊ त्याच्या आईला तुला एक तर I I I
अरे अण्णा माझ्या डोक्यात ते नाही, दुसरे मला पोरगी देते का हो आता लग्नाला?
आता दुसरी पोरगी नको बावळाटवानी करू, पाया पडतो जा त्या गावाला जा, तिचे हातपाय जा, त्या सासरे कोण असे समजून सांग आणि तिलाच आण बावड्या, कुठं नवीन गोंधळ घालतो आणि तुला कोण नवीन बायको देईन आता?
कोण नाही देणार तिला, आणि दुसरा नवरा देते तर मला बायको नाही देणार का?
याची मार वट जा, काय नाही होत, जा भाऊ तिच्याकडं जा परत.
नाही देणार मला.
नाही नको नको, तिला समजून सांग आता पाया पड, तिलाच आण नांदवायला, नाही तर मी सांगतो डेपोटीला, आम्ही जातो भाऊ, पण जो जा एकदा पाया पडून घे, नाही तर मग आम्ही पाहतो. यायला काय का बावळाट किडा आहे भाऊ ह्यो एक तर.
पुन्हा गावाच आले पारख.
आय श्याम्या
अरे काय रे झालंय काय?
माकड बघ ना, ती दिलवा पण निघली, बेवा पण निघली.
अरे कोण?
अरे ती बाई हा नाही सुगंधा रे, रे सुगंधा सोन्यासारखी आहे.
बाई सुगंधा हा हा हा, मग कोण?
माझी बायको. पार तिच्या नाड्यापर्यंत हात घातले तरी कोरडे निघले रे श्याम्या. काय करू तू सांग आता, काय मार्ग काढायचा?
अरे झालं काय पण? काय झालं काय मला कळा ना, काय म्हणतो रडतो का म्हणून?
लग्न करू राहिली, कोणत्या तोंडाने सांगू का वाटाने सांगू?
काय सांगू तू?
आ हा
तू बायको दुसरं लग्न करून राहिली, तिला कसं काही वाटाना दे,
लाजत नाही तिला टोन केला. आणि या मधले माणसं आहे ना लय रानबुवा केव्हा इथं राव.
अरे पण तिने तुला सोडून कसं लग्न करावं रे, नांदायला यावं ना इकडं. पण तू चुकी झाल्या हा, मग दारू डोशितो तिला, हानितो मारितो, तिला घेऊन यायचं नांदायला तो.
ना कमाई काय चुके?
आता झाला का कुटाना? आता कसा राशीन तू हिंडा बोकडावणी गावभर नुसता.
आ मी दारू प्यायला दिसतो, राती माया लावलेली नाही दिसणार तुला, तू बी का तोंडाचे जातो मग मी.
अरे तसं नाही बाबा, काहीतरी करावं लागन ना मग आता. हा लग्न मोडावं लागन हे.
आता कसं लग्न मोडी तो ती, आता ती किती माणसं असते मग लहान ते रे श्याम्या
कस काय आणते तुला? मधी कोण होते जमायला?
डेपुटीन ते
सदा भाऊ होता ना?
साधा भाऊ बी होता.
एक काम करू, तुला सांगतो आपण ये ना.
हा
आणि अण्णा होता का?
अण्णा होता ना मधी हे टाकायला शब्द
मग मग अण्णा भेटला नाही का अण्णाला तू?
भेटलो. अण्णा आणला काहीतरी कर रे, तू किती बावळट आहे, असे असे नुसते सांगत होते हातवारी करून.
नाही, अण्णाचं काही खरं नाही, अण्णाचं वय झालंय आता.
हा
मी काय म्हणतो, आपण सदा भाऊकडे जाऊ आणि त्यांना सांगू की नीटनाटकं करून द्या म्हणून.
हा
मी कुठे बायको पाहू आता दुसरी? हा
ए भेटेन का रे दुसरी बायको श्याम?
लाज वाटते का तुला? चल दुसरी बायको भेटन का? ए रडू नको ना, रडू नको ना.
आता सांगा ना.
हे अरे नको नको रडू. कोण गेलं कोण गेलं?
बायको
आ बायको गेली. अरे जपायचं ना तिला, गेली तशी गेली ती, तिने गावचं तोंड सुद्धा बघितलं नाही रे.
अहो नाही तसं नाही.
गेली म्हणजे लग्न करून चालली दुसरं ती.
हा
दुसरं लग्न करून चालली होय, मला वाटलं वर गेली. अरे पण कस काय दुसरं लग्न करी?
कस काय करीन म्हणजे?
कस काय करीन करायला लागली.
अहो तुम्ही मला सांगा सदा भाऊ, आता कित्येक लोक नाही का दोन दोन बायका करीत, घरची एक आणि बाहेरची एक. त्याचं तिन्ही दोन दोन नवरे केले, जाले एक आणि अजून एक, त्याला काय
अरे घटस्फोट दिलाय का याला?
नाही.
नाही.
आणि मग कस काय? अरे फटकळवाडीला
हा
हा पटकळवाडी माही सासरवाडी. तुम्ही तर ते ना सफारी फोडायला काय बोला तर रसाचा भाऊ.
अरे डेपोटी गेलत ना बघा, तुझ्या बायकोला दुसरा नवरा बघून द्यायला तिसरं दुसरं कोणीच नाही, डेपोटीच.
कवा हा
आपली डेपुटी.
अहो मला म्हणलं डेपोटी चोरी बघायला चाललोय पुरीला फटकळवाडीला, आता तिला नवरा बघून देतो.
ए देवा, डेपुटी असं कराव का?
हा रे तू काळा माणूस आहे ना, तू त्याच्यासाठी चालताना मला सांगितलं मी फटकळवाडीचा आहे, मी ओळखीत होतो त्याला, नेलं खालून डेपुटीला.
अरे काय माग पुढं माग पुढं करीताना डेपुटीच्या नादा लागून आहे ती गेली ना, भेटली असती चतकोर अर्धी कोर, गेला ना मर उपाशी आता फोड खडे दातानी.
सदा भाऊ तिचा नवरा मला भेटायला येऊन देईन का कधी मध्ये आपलं?
हा हा भेटायला येऊन येईन का? भाड्याची खोली आहे, कधी तुला कधी त्याला बिस्तारा टाकून देईन, हाडकं मोडीन पोत्यात घालीन.
हा मग
ही भांडण लय बेकार असते हे ना, आता अजिबात डोक्यात घ्यायचं नाही.
हा
आता आहे ना त्याची ती तुझी.
नोकरीवाला आहे म्हणतीये,
ए जाऊ दे श्याम्या, तुम्ही बघा ना मला एखादी पोरगी गेली तर गेली, त्याला काय होतंय?
हा तुला गेली गेली तर गेली, तुला 72 पोर आपल्या गावात आहे ना शोरूम पीस फिरत आहेत बोंबलत.
हा मग मग
सेकंड हँड गाडीकडे ना पुरी धुंगण सुद्धा वाकडे करून बघत नाहीत.
खरं आहे ना.
आणि तुला बघा तो यात काय रंग उडाला ना तो या गाडीचा सगळा टायर गेले ना. अरे तुझ तू राहिलाच नाही, तुला आहे ना रिपासिंग सुद्धा करून देणार नाही RTO. आणि तुला दुसरी बायको बघतो कशाला रे?
कशाला कोण करून देईन? प्याताड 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 म्हणून पहिली बायको घातली, आता दुसरं कोण देईन?
हा 21 वर्षाचे वय आहे सरकारी, तिथे 26 26 27 27 30 30 वर्षाची बोंबलत फिरत आहेत, आणि तुला कोण द्यायचं रे दुसरी बायको?
पण डेपुटीला पटलं का हे? हा
हा त्यांना आहे ना योजनाचा असा फटाफट फटाफट फायटिंग खेळतो आणि त्यांच्या सोबत आउटच करून टाकतो मी.
बुकीत नाक फोडू त्यांचं.
हा एका बुक्कीत.
आयो नुसतं नाक नाही फोडायचं, ही मधलं आहे ना इथं डोपराव आणायचंय एका ठोक्यात.
मग
अयो लागत लागत.
हा हा, हसू नको, तुला आणते ते रागाच्या तडाख्यात गचुंडी ह्या हाताने आणि इकडून लगेच गाडी बसा म्हणावा, लग्न मोडा आणि
पण
हा माझ्या आणून द्या.
पहिली बायको माझी माझ्या ताब्यात द्या. हा नाही तर
हा
मला काय म्हणत सदा भाऊ, आता भांडणं काय होत नाहीत का नवरा बायकोची? लगेच दुसरा नवरा करून द्यावा होय ते.
हा
अहो डेपुटीचे काय भांडण झाले नसते का?
मरणाचे झालेत त्या दिवशी ना, ढिपली फेकून आणली होती.
जळत लाकूड धूर निघत होता.
घरातलं भांडण घरात, पण तुझं लगेच चावट्यावर लगेच तुझ्या बायकोला दुसरा नवरा बघून दिला. अरे असं नाही केलं पाहिजे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तू बी लांब राहा श्याम्या, तू बी लांब राहा
ए सदा भाऊ,
मला म्हणता काय तुम्ही?
डेपुटीच्या.
ए सदा भाऊ, माझ्या डोक्यात आले नाही आज जाल्याच्या.
हा नाही तर काय
मला पोटगी दिली तर बरं होईल ना, आम्ही घर बांधीन, मोठा बंगला बांधीन, त्याच्या मस्त आई के साथ ती खुर्ची आणि असं टेकून बसन, मग मला पोरगी देते का नाही दुसरी?
म्हणजे जमीन गेल्याचं काही नाही तुला आहे ना, त्याच्यात तुला मजुरी करायला मिळेल आणि त्याच्यावर पोट भरशील. अरे बावळाटा, तिने नवरा केलाय नोकरीदाराचा, त्याची पोटगी तुला लागती. बायको गेल्याचं दुःख नाही, पोटगी मिळाल्याचा आनंद. तू वर जाऊन झोपणार वरच्या मजल्यावर.
बंगला
तिला दोन नवरे करून दे, अजून एक नोकरीवाला, दोन दोन पोटगे येत्यान.
पोटगी भेटती होय
अरे तसा कायदा आहे का नालायक?
नाही ना?
नाही.
बघावं लागेल आपल्याला. मी काय वकील आहे का? आपल्याला कराळे भाऊसाहेबकडे जावं लागेल, सल्ला घ्यावा लागेल, पोटगी घेता येते का आपल्याला.
हा लगेच जाऊ आपण वकिलाकडे.
आणि मग जर भेटत असेल तर दुसरा नोकरा बी नोकरीवाला असला तर डबल पोटगी, तर मग डेपुटीलाच लावू परत शुभमंगल कार्यालयाला त्याच्या.
ते बायाला नव्हती भेटली का रे खालच्या पोडग्या, खालच्या आळीच्या.
ती झाले सोडून आणि पोटगीचं निघाला, दोन पोटगे भेटत आणि एक डेपुटीचं तोंड फोड, बायको आहे ती आण, तुला पोटगी देत
हा
ए श्याम्या चल.
असती ती. ती आहे ना तुला घटस्फोट न देता त्याच्याबरोबर राहीन. अलीकड त्याला काय म्हणतात माहितीये का?
काय?
Live in relationship.
ए ए साधू भाऊ, इंग्लिश नका सांगू, माझ्या डोक्यात बसणार.
अय हा, मग त्याला मोथराची तशी ठेवलेली म्हणते. आता समजलं तो?
आता समजलं.
हा, तुला इंग्रजी नाही समजायची.
हे बाकीचं जाऊ द्या, तुम्ही सगळं पासारा.
हा,
तुम्ही ये ना काय करा, पहिले डेपुटीकडे चला.
केलं ना
डेपुटीकड चाल. सह्याद्रीवनी माग उभा राहतो, ताईट उभा राहतो एका ठोक्यात ही, आणि गाडीवर नाही बसले ते इकडून
टाईट माझ्या पाठी माग. हा
हा
चल
टेंगच आणतो दोन.
हा चल.
तेंगुळा हा बायका बघून देता आणि परत त्यांना नवरे बघून देता.
कोणाचं नाही भाऊ, तुम्हाला सांगतो.
आवाज चाला ना, म्हातारे झाले का काय? उठाना
चाल
अण्णा राम राम. बसले, आलो जरा गावातून.
बघतो काय
अरे अरे
काय रे, काय आलं?
टेंगुळ आला का बघा बघा दादा भाऊ बघा.
टेंगुळ नाही दगड घातला पाहिजे.
ते तुला आणायचं काय
टेंगुळ कशाला आणतो डोक्याला?
मग
अरे काय झालं काय माहिती लागला, काय झालंय?
यांना?
थांबा.
तुम्ही सासरवाडीला गेलते?
कोणाच्या?
माझ्या.
हा हा गेलतो ना.
सासू भेटली?
हा भेटली ना.
सासरा?
भेटली ना.
मेवण्या?
सगळे भेटलेत.
मेवण्याची बायको?
अरे सगळे भेटलेत ना.
माझी बायको.
अरे भेटली ना.
सुपारी फोडली का?
सुपारी काय, लग्नच लावून आलो डायरेक्ट मी.
हा, बघितलं का साधा भाऊ? श्याम्या, आता काय करू?
अहो काय डेपोटी, अरे चांगलं चाललं होतं, फार लग्न लावून आले त्याच्या बायको तुम्ही तर.
कसं काही वाटत नाही तुम्हाला? काही बोलायला काही जिबीला हाड आहे का तुमच्या?
अहो जरा चांगलं घडवा गावात, का असे लग्नावाले बायकांना नवरे बघून देता.
अरे लग्न लावलं म्हणजे बिगर लग्नाची होती ती. याला
काय
कोण याची बायको?
समजतो काय?
माय बायको मी लग्न केलं तर बाशिंग बांधले होते तुम्ही.
अरे मी जमायला होतो ना, त्यांच्या डोक्यात राहा काय मला समजा नाही, यांची मेमरी लॉस झाली का?
मग ते नव्हते काय? हा, घटस्फोट झाल्याशिवाय लग्न लावलंच कसं तुम्ही?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हा
हा म्हणजे जाल्याच्या बायकोचं लग्न लागलंय का?
तुम्ही
मग
मग कोणाच विषय चालू आहे?
हा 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 जाल्याच्या बायकोचं लग्न लावून आलो मी.
आयो
खर्च म्या केला सगळा.
मला बी ते मला तेच म्हणते राव, ते जे आले तेच कवापासून तेच चाललंय त्याचं.
नाही नाही दिलं लग्न लावून. आता ह्यो ह्यो बी तशी बायको नादीत नाही. मग मी म्हणलं बाईला तरी कसं, त्याचं बाप म्हणला कवर माया पोरीलाच ठेवता. मग त्यांनी मला चोरी करताच बोललं होतं.
हा सोयरीकी करता
हा
केवढा गोंधळ.
डेपुटी, गावचे डेपुटी आहेत ना तुम्ही, लोकांचे प्रपंच जुळवायचे तर उघड्यावर आणतात लोकांना, प्रपंच मोडून टाकीतात. तुम्ही बरी नाही दुसरी बायको केली, तिसरी बायको केली, दुसरीकडे लग्न लावायचे तिच्याबरोबर तुम्हीच लग्न करायचं ना.
ए माझी बायको मला जीव लावी ती. घरात गेलो का घ्या पाणी, घरात आले का जेवा, बर का.
हा
तसं ह्यो बायकोला आले का चापटी टाकीतो, कवर राहीन ती. हा होय
नका सांगू, नका सांगू. त्याशी जळतं लाकूड पाहिलं मी, धूर निघत होता माग
कोणाचं
अहो घरातलं भांडण घरात ठेवलं
पळत होते.
भाऊ?
त्यांनी.
आमचे प्रेमाचे भांडण आहेत. जळतं लाकूड ती मला म्हणतो ती चुलीत घाला, माया माग नव्हती पळत. पण तुम्ही गावात पेटीला नालायक हो, जळतं लाकूड घेऊन माया माग लागली म्हणून.
नाही नाही नाही, माई बी प्रेमाची होती, भाकरी करता करता झाला आमचा पोट, झाले भांडण, मग काय करायचं आता?
अरे खाली भाकरी करता करता हे वरून बायको बडितोय, कशी राहीन? हा आणि ह्यो बसल्या बसल्या बायको शेजारी बस भाकर भाजलेले खावर पीठ खाता ये, बायकोने बनवलेलं अर्ध अर्ध.
अरे ए अरे चार गोष्टी डेपुटी कुठं ऐकायच्या, कसं लाकूड हाणते कसं का तो मनाने झोपणे
हा हो
नाही नाही साधा भाऊ,
बंद कर टिंगल्या, बंद कर.
साधा भाऊ नाही नाही, त्याच्यामुळेच घरकुल द्यायनात, हे घरकुल द्यायनात मला जत येत.
आता त्या बायकोच्या लग्नाची बुंदी आणली माझ्या घरी, तेवढी घेऊन जा बर का. तिने सांगितलं माझ्या पहिल्या नवऱ्याला द्या म्हणून,
अरे बापरे,
आयो जाऊ द्या मरू द्या बुंदी काय, पण मला एक पोरगी चिकनी चिकनी बघा, मी तुम्हाला दारू
पहिल्या नवऱ्याला द्या म्हणून.
लाज वाटत का ह्याला? लाज वाटत का?
चिकनी चिकनी पोरगी पाहिजे नालायका. हे काही भडकून देत ह्यो टिंगल्या कधी हसतो ह्यो.
ए डेपुटी याल ते माझ्यापाशी डोंगर नव्हता गेला यांच्याकड, हे डोंगराकडे आलते.
हा असं ना
मी नाही असले तुमच्या वनी बघून देत लग्न
बैठक साधा भाऊ लय काय
भाऊ,
लग्न.
मनाचा आहे हा, लय काय मनाचा ठुसकिया साधा भाऊ.
भाऊ बर का, याच्यापासून ऐक, याच्यापासून सावध राय बर का. ह्यो आहे ना कावळे बघून चिमणा आणीत असतो.
हा
त्याच्यामुळे तुला काय सांगतो मी, तुझ्या बायकोच्या घरी गेलतो मी, तुझ्या बायकोला भेटलो, सासऱ्याला भेटलो, मेवण्याला भेटलो, तुझ्या मेवणीला भेटलो, तुझ्या सासूला भेटलो, खायला नेलं.
काय नेल तो डेपुटी? तुला गुलाबजामुन लय आवडते.
हा तिला गुलाबजांबू आवडते म्हणूनच आत्ताच्या लग्नात आहे ना तिने गुलाबजांबूच केली होती.
हा वय.
हा.
गुलाबजामुन केलं ते, गुलाबजामुन केलं.
आणि दुसरं लग्न करून दिले. हास हास हास, ते दात पडले पाहिजे.
अरे काय ऐकत ह्या दोघांचं? हा तुला एखाद्या बाला इकून येते नी हे दोघ बाजारात.
कुठं?
ओ डेपुटी काही कसं म्हणता अण्णा, हे सदा भाऊ म्हणते डेपुटीच्या नाद लागू नका आणि डेपुटी म्हणते यांच्या नाद लागू नका, आम्ही काय करायचं?
थांबा थांबा श्यामा, थांबा थांबा, जालू जालू थांब.
असं कुठं असतं काय?
डेपोटी काय करू राहिले तुम्ही? कशाला हे उद्योग केला? याचं काय केलं तुम्ही लग्नाचं हे दुसरं?
अण्णा काय ऐकता त्याचं आणि काय ह्या दोघांचं ऐकता? हे देते त्याला पितून. मला सांगा, मी काय त्याच्या बायकोचं लग्न लावायला गेलतो का? ती वरच्या याच्या आळीचे असं असं हे ना आपला श्यामभाऊ का काय नाव, श्यामभाऊ तो नावच काय ते, बबन तात्या.
ते बबन तात्या.
बबन तात्याचे पोराच्या पुरीचं लग्न होतं, सोयरीक जमायला गेलतो आम्ही, जमून आलोत फक्त, अजून लग्न नाही. आणि याची सासरवाडी तिथे जवळ आहे म्हणून मी गेलो तिथे भेटायला.
ते माणूस आलता काळा, तो म्हणला तुझ्या बायकोच लग्न लावित ते.
आणि
अरे काय कोणाचं काय ऐकतो तू?
तू आहे ना जाल्या, तू अशा तो भोळ्या पांघुरणामुळे आहे ना लोक तुला बनित.
नाही प्याल्यालाच दिसतोय मला तो.
हा
यांनीच नीट ऐकलं नसेल, फटकळवाडीचं म्हणलं याला वाटलं सासरवाडीच आहे.
पुन्हा ऐकतो काही लगेच चालू होतो.
आणि आम्ही कोणाची दबी बनाय ठिशीत हीच बोंबलत आलं होतं, गेले गेले गेली गेली म्हणून मला वाटलं वर गेली. आम्ही घरी जाऊन नाही सांगितलं तुम्ही दुसरं लग्न लावून दिलंय का तुम्ही तिच्या बरोबर लग्न केलंय.
बिबा बिबा ठेशीत नाही, पण दुसरा एखादा बिबा घेऊन आला ना, तो बिबा दुसऱ्याला कोणाला लावायचा ठेसून हे सांगा तर तुम्ही. जखम राहते बाजूला, दुसरीकडे जखम करता बिबा लावून.
आम्ही नाही नाही, अहो माणूस बघून करीतो का सगळ्यांना बिबे लावितो आम्ही, ज्याला जे पण तसंच सोसत तसंच तसंच दबाव टाकीतो.
डेपुटी हे साधा भाऊ काय म्हणला होता माहितीये का?
हा
डेपुटी इथे ना टेंगुळान, दुसरं नाही ऐकलं तर युकुनान, आणि असे गुळ मध्ये दिसले पाहिजे.
अहो हे वैतागात काय म्हणलं, मी मुंडका धरितो म्हणलं मरण माणूस त्यांनी, तुला लय राग आलाय तर गचुंडी धर, टेंगुळ आणायचं याची गोष्ट होती, येणी आणायचं म्हणला होता.
हे बघ, तुला सांगू का, यांच्या लय गप्पा नाही ऐकायच्या, ऐकायचं इकडून ऐकायचं आणि इकडे सोडून द्यायचं.
हा
आणि तुला सांगतो, तो ही बायको मी तिला सांगितलंय समजून, तो सासऱ्याला समजून सांगितलंय की
हा
हा हा हा
पोरगा आता कामाला जातोय, पोरगा चार पैसे कामाला लागलाय, दारू सोडली बरं का,
हा
हा
त्याच्यामुळं
यांनी बांधलेले भिताडे पडायला लागले, सांगितलंय सासऱ्याला.
हे बघ असं आहे, 15 दिवसामध्ये तुझी बायको आणून घालणार आहे. त्याच्यामुळं काय करायचं, या अशा बांधीतून तो हात नको लागू का, हा जरा थोडा नीट राहा आणि आपल्या बायको नांदून देणार नाही त्या लोकांपासून जरा लांब राहा.
<laughs> नाही नाही लांब
तुम्ही नांदवायला आणणार होते तर कमून आता 1.75 वर्ष झालेत घरी राहिलाय ना, हातावर पोट भरितोय बिचारा, इकडे खा तिकडे खा, झोपतोय एका अंगावर.
हा एक अंगोर कमत झोपायला लागला मला माहिती आहे ना.
अहो 1.75 वर्ष कुठे गेले तुम्ही?
हा भाऊ, आणि तुझ्या गावात आलेले पाहुणे ना कधी कोणाला या दोघा तिघांना भेटू नको देऊ, नाही तर तुझं बायकोचं नांदणं होणार नाही.
नाही मोडून टाकते.
आता ती यायला तयार झालेली आहे बरं का, आता घर साफ बीप करून घे.
हा हा
15 दिवसांनी तो सासरा येऊन बघन, चांगलं वाटलं तर ती पोरगी आणून घालीन, नाही तर परत पोरगी लावणार नाही.
हा
त्याच्यामुळे आता काय कर, पहिलं काम ते कर.
जाऊ द्या डेपुटी, मागच्या वेळेस मी म्हणले ते बायको मला तू मी येते तुझं साफ करून ठेव, ती आली ना मग साफ करीन मी.
नाही येणार येणार आता डेपुटी म्हणतात म्हणल्यावर.
येणार बरं, आल्यावर साफ कर.
ते बिब्याचं ते उतरतो ना कुठे बी लावलं.
त्याला घे विचारून बिबा होतो तो का नाही. <laughs> बरं चला, लय येडा आहे बाबा तू, एखाद्या मारला बिबा नाही संसारावर बिबा फेरीशील.
मी लाव काय मग?
<laughs> चला.
काय चाललंय जाले यांचं? मला काय
चला, मला जाऊ दे, इकडे चाललो होतो मी.
लागलं बाबा, कसं का व्हायना रे रुपाला लागल लाईला लागल भाऊ डेपुटी मी म्हणलं डेपुटी.
हा हा, डेपुटीच्या नादी लाग. 1.75 वर्ष झाले, अजून एखाद्या वर्षात का होईना येईल.
तुम्ही द्या फुगून, लागले मला सांगायला. सदा भाऊ येऊ द्या.
अ सदा भाऊ, सदा भाऊ.